Tandhlachi kheer. पोहे खाण्याच्या चमच्याने चार चमचे इतका इंद्रायणी तांदूळ घेतलाय. ज्या तांदळाचा भात चिकट होतो असा तांदूळ आपल्याला खिरीसाठी वापरायचा आहे, कारण ह्या तांदळाला भरपूर प्रमाणात स्टार्च असते, त्यामुळे खिरीचे टेक्स्चरही छान येते आणि खीर चवीला देखील छान होते. आता मी इथे एक कढई घेतली, त्यामध्ये हे तांदूळ अगदी कमी आचेवर तीन ते चार मिनटं एकसारखे हलवत आपल्याला इथे भाजून घ्यायचे. यामध्ये मी तूप वगैरे काहीही न घालता असेच हे तांदूळ भाजून घेते. तांदूळ सगळ्यात आधी एका कापडाला पुसून घ्यायचे आणि त्यानंतर भाजायला घ्यायचे. एक तीन ते चार मिनिटांनंतर हे बघा तांदळाचा हलका रंग इथे बदललेला आहे, म्हणजे आपले तांदूळ इथे भाजून झालं असं समजावे. यापेक्षा जास्तसुद्धा भाजायचे नाहीत. थोडासा रंग बदलला की ती लगेचच आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ही तांदूळ काढून घ्यायची आणि मिक्सरला भरडसर अशी ही तांदूळ आपल्याला इथे वाटून घ्यायची आहेत. हे बघा अशा पद्धतीने भरडसर अशी ही तांदूळ मी इथे वाटून घेतले. आता एका पातेल्यामध्ये अर्धा लिटर दूध आपल्याला गरम करत ठेवायचं आहे. एका दुसऱ्या पातेल्यात मी अर्धा लिटर दूध घेतले, ते गरम करायला ठेवले. सोबतच आता आपण इथे मी इथे काजू आणि बदाम घेतले, त्याचे काप करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रूट्स घालू शकतात. फक्त दहा ते बारा मिनिटांमध्ये आपली ही खीर बनवून तयार होईल. खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट आणि सोपी पद्धत आज तुम्हाला इथे सांगितली आहे. तांदूळ भिजवायचे देखील टेन्शन नाही, कच्च्याच तांदळापासून आपण ही खीर बनवतोय आणि चवीला देखील अप्रतिम होते. एकदा नक्की ट्राय करून बघा. आता मी इथे काही किशमिश घेतले, तेही त्यामध्येच टाकून घेतले. तर दोन मोठे चमचे यामध्ये साजूक तूप घालायचं आणि सोबतच मी इथे दूध गरम करत ठेवलं आहे. दूध देखील छान गरम झालं आहे. आता गॅस बंद करूयात आणि त्यामध्ये आता आपण वाटून घेतलेले तांदळाची भरड यामध्ये घातली. कमी आचेवर छान तीन ते चार मिनटं एकसारखे हलवत आपल्याला हे तांदळाची भरड तुपामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. एक तीन ते चार मिनटं झाली की यामध्ये आता हे बघा हलका थोडासा रंग इथे बदलायला सुरुवात झाली की सोबतच आता यामध्ये आपण ड्रायफ्रूटसुद्धा तुपामध्ये परतवून घ्यायचे. वेगळे असे परतत बसायची गरज नाही. अशा पद्धतीने त्यासोबतच आता ही तांदळाची भरड देखील परतली जाईल आणि काजू बदाम देखील आपले व्यवस्थित इथे परतले जातील.
पुन्हा तीन ते चार मिनटं मध्यम आचेवरच म्हणजे कमी आचेवरच मी हे छान परतवून घेतले. किशमिश बघा छान फुलून आलेत, म्हणजे छान असं परतून झालं आहे आणि तांदळाची भरडसुद्धा रंग बदलला आहे. व्यवस्थित असं सर्व इथे मी परतवून घेतलं. दूध देखील छान गरम झाले. आता त्यामध्ये दूध टाकून घेऊयात. थोडे थोडे करत यामध्ये दूध टाकून घ्यायचे, एकाच वेळी सगळे टाकू नका, नाहीतर ते अंगावर येऊ शकतं. आणि अगदी थोडेसे त्या दुधाच्या पातेल्यामध्येच पाणी घालून मी ते यामध्ये घातले. आता हे एकदा चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित हलवून घ्यायचे आणि कमी आचेवर आता ही खीर आपल्याला छान उकळवून घ्यायची आहे. आता यामध्ये साखर घालूयात. सात ते आठ चमचे पोहे खाण्याच्या चमच्याने इतकी साखर मी यामध्ये घातली. साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडेफार कमी किंवा जास्त करू शकतात. आता त्यातलीच एक चमचा साखर मी उरवून ठेवली, त्यामध्येच थोडीशी वेलची घालून बारीक अशी पूड तयार करून घेते. सोबतच इथे केशरच्या काड्या घातल्या. बारीक तयार करून घेतलेली वेलची आणि साखरेची पूड यामध्ये घातली. एक चमचाभर वेलची पूड आणि साखर बारीक दळून घेतली, ती यात घालायची. व्यवस्थित हलवून घेऊयात. कमी आचेवर तीन ते चार मिनटं खीर मी इथे उकळवून घेतली. बघू शकता मस्तच अशी आपली ही दाटसर खीर इथे तयार झाली आहे. आत्ता जरी खीर ही थोडीशी पातळ वाटत असली तरी ती गार झाल्यावर तिला दाटसरपणा येतो. जशी जशी खीर थंड होईल तसं तिला दाटसरपणा यायला सुरुवात होते. बघू शकता अगदी झटपट आणि कमी वेळेत आपली तांदळाची खीर इथे तयार झाली आहे. आता गॅस बंद करून त्यावर झाकण ठेवले. एक पाच मिनिटांनंतर झाकण उघडून बघूयात. बघू शकता खिरीला रंग अगदी मस्त आला आहे आणि छान दाटसर अशी तांदळाची खीर आपली इथे तयार झाली आहे. कुठलीही पूर्वतयारी न करता अगदी झटपट आणि कमी वेळात मस्तच अशी तांदळाची खीर तुम्ही देखील ह्या पितृपक्षामध्ये नक्कीच बनवून बघा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अशाच साध्या सोप्या recipes पाहण्यासाठी फॅमिली recipes ला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.